नमस्कार. shikshanachibarakhadi या यूट्यूब सिरीजमध्ये मी Dr. Deepak Chandure, अधिव्याख्याता, आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्याद्वारा Veergatha 5.0 प्रकल्प राबविण्याबाबतचे पत्र निर्गमित झालेले आहे. या पत्रामध्ये सांगण्यात आले आहे की शैक्षणिक वर्ष 2025-2026 मध्ये Veergatha 5.0 हा प्रकल्प राबविण्यात येत आहे. शौर्य पुरस्कार विजेते व प्राचीन भारतीय योद्ध्यांच्या प्रेरणादायी कथांद्वारे विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना तसेच नागरी जागरूकता निर्माण करणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. GAP अंतर्गत वीरगाथा प्रकल्पाची स्थापना सन 2021 मध्ये करण्यात आली. देशातील सर्व शाळातील विद्यार्थ्यांना शौर्य पुरस्कार विजेत्यांवर आधारित प्रकल्प, उपक्रम राबविण्याची संधी उपलब्ध करून देण्यात येते. विद्यार्थ्यांना विविध माध्यमातून कला, कविता, निबंध, मल्टीमीडिया इत्यादी प्रकल्प सादर करता येतात. सर्वोत्तम प्रकल्पांना संरक्षण मंत्रालय व शिक्षण मंत्रालय, भारत सरकार यांचे मार्फत राष्ट्रीय स्तरावर गौरविण्यात येते. हा उपक्रम दरवर्षी प्रजासत्ताक दिन सोहळ्याबरोबर साजरा करण्यात येतो. माननीय शिक्षण मंत्री, भारत सरकार यांनी प्रत्येक राज्य व केंद्रशासित प्रदेशातील प्रत्येक शाळेत वीरगाथा कॉर्नर स्थापन करण्याची शिफारस केली आहे, जेथे विद्यार्थ्यांचे कलागुणांचे प्रदर्शन करता येईल व त्यांना भविष्यात यशस्वी होण्यासाठी तयारी करता येईल. राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमांच्या शाळातील सहभागी विद्यार्थ्यांची MyGov या पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक आहे. विद्यार्थी शौर्य पुरस्कार विजेत्यांवर आधारित कविता, परिच्छेद, चित्रकला अर्थात पेंटिंग, रेखाटन अर्थात drawing, multimedia presentation, short video असे विविध प्रकल्प करू शकतात. सदर प्रकल्प शाळांनी संरक्षण मंत्रालय शौर्य पुरस्कार MyGov या पोर्टलवर अपलोड करण्यात यावे. सर्वात पहिला गट आहे इयत्ता तिसरी ते पाचवीचा. या गटाकरिता विद्यार्थी कविता किंवा परिच्छेद, साधारणतः 150 शब्दांची मर्यादा त्याला आहे, किंवा चित्रकला किंवा ड्रॉइंग, रेखाटन या माध्यमातून स्पर्धेत भाग घेऊ शकतात. इयत्ता सहावी ते आठवीच्या स्तराकरिता कविता, परिच्छेद, आता या ठिकाणी शब्द मर्यादा वाढवून 300 शब्दांची देण्यात आलेली आहे. चित्रकला, रेखाटन, मल्टीमीडिया प्रेझेंटेशन, शॉर्ट व्हिडिओ यांच्या माध्यमातून सहावी ते आठवीचे विद्यार्थी सहभागी होऊ शकतात. इयत्ता नववी ते 12वी या गटाकरिता कविता, परिच्छेद, परिच्छेदाची शब्द मर्यादा वाढून आता 750 शब्द इतकी दिलेली आहे.
चित्रकला, रेखाटन, मल्टीमीडिया प्रेझेंटेशन आणि शॉर्ट व्हिडिओ इत्यादी माध्यमातून या स्पर्धेत सहभागी होऊ शकतात. वीरगाथा प्रकल्प 2025-26 करिता विषय पुढील प्रमाणे: माझे आदर्श व्यक्तिमत्व, पुढे शौर्य पुरस्कार विजेत्या महान व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. मी त्यांच्या जीवनातून शिकलेली मूल्ये, म्हणजे त्या व्यक्तिमत्वाच्या आयुष्याकडून आपण काय शिकलो आहोत त्यांच्याबद्दल आपण इथे माहिती लिहिणार आहोत. दुसरा विषय आहे, कमी जागा जी सुरुवातीला दिलेली आहे तिथे शौर्य पुरस्कार विजेता एखाद्या व्यक्तीचं नाव येईल, त्यांचं नाव लिहून शौर्य पुरस्कार विजेते यांनी आपल्या देशासाठी सर्वोच्च बलिदान दिले, त्यांच्या स्मृती कायम ठेवण्यासाठी मला संधी मिळाल्यास मी हे करेन, आणि मग काय काय करता येईल ते विद्यार्थ्यांनी तिथे पुढे लिहायचं आहे. त्याच्या पुढे तिसरा विषय आहे, भारतातील योद्ध्यांची दुर्दम्य इच्छाशक्ती आणि त्यांची लष्करी रणनीती. उदाहरणार्थ कलिंगचा राजा खारवेल, पृथ्वीराज चौहान, छत्रपती शिवाजी महाराज, 1857 मधील स्वातंत्र्य युद्धातील वीर, आदिवासी उठावातील योद्धे इत्यादी. तुम्हाला सर्वाधिक प्रेरणा देणाऱ्या एका योद्ध्याविषयी लिहा. अर्थात भारतातील योद्ध्यांची दुर्दम्य इच्छाशक्ती आणि त्यांची लष्करी रणनीती यामध्ये विद्यार्थी इथे दिलेल्या उदाहरणांपैकी एक किंवा या पद्धतीच्या अन्य त्यांना प्रेरणा देणाऱ्या एका योद्ध्याविषयी माहिती लिहायची आहे किंवा कविता तयार करायची आहे किंवा चित्र रेखाटायचं आहे किंवा मल्टीमीडियाद्वारे प्रेझेंटेशन करायचं आहे. मित्रांनो, याकरिता दिलेली टाइमलाईन पुढील प्रमाणे आहे. सध्या 30 सप्टेंबर पर्यंत आपल्याला वीरगाथा प्रकल्प शाळा स्तरावर राबवायचा आहे. 1 ऑक्टोबर पासून आपल्याला प्रत्येक गटातून एका सर्वोत्कृष्ट एंट्रीची निवड करायची आहे. गटनिहाय सर्वोत्कृष्ट प्रवेशिका कशी निवडावी हे एका उदाहरणाने समजून घेऊया. जर आपण आपल्या शाळेमध्ये इयत्ता 6वी ते 8वी या गटाकरिता ही स्पर्धा आयोजित केली, वीरगाथा प्रकल्पाचे आयोजन केले. आता काही विद्यार्थ्यांनी दिलेल्या 3 विषयांपैकी कुठल्या तरी एका विषयावर कविता लिहिली असेल, काही विद्यार्थ्यांनी परिच्छेद लिहिले असतील, काहींनी ड्रॉइंग केलं असेल, काहींनी पेंटिंग केलं असेल, काहींनी मल्टीमीडिया प्रेझेंटेशन तयार केलं असेल किंवा काहींनी शॉर्ट व्हिडिओ तयार केला असेल. आपल्याला या कवितेतून एक किंवा परिच्छेदातून एक असे प्रत्येक उपप्रकारातून एक एंट्री शोधायची नाही, तर कविता, परिच्छेद, चित्रकला, ड्रॉइंग, चित्रकला, रेखाटन, मल्टीमीडिया प्रेझेंटेशन आणि शॉर्ट व्हिडिओ या सर्व प्रकारातून 6वी ते 8वीच्या गटाकरिता शाळेतील एक सर्वोत्कृष्ट जी प्रवेशिका असेल, जी एंट्री असेल, तिची निवड करायची आहे. या एंट्री निवडल्यानंतर MyGov या पोर्टलवर शाळेची नोंदणी करून आपल्याला त्या अपलोड करायचे आहे. अपलोड करत असताना 10व्या वर्गापर्यंतची जर शाळा असेल तर कॅटेगरी 1, 2, 3 इयत्तानिहाय 3 कॅटेगरी आपण पाहिल्या होत्या, त्या प्रत्येक कॅटेगरीतील एक सर्वोत्कृष्ट एंट्री आणि सोबतच आणखीन एक जी आपल्याला उत्कृष्ट वाटत आहे अशी एक एंट्री या पद्धतीने 4 एंट्री, मॅक्झिमम 4 एंट्री आपल्याला नोंदवता येणार आहेत. जी शाळा इयत्ता 10वी पर्यंत आहे. जी शाळा 8वी पर्यंत आहे त्यांच्याकरिता 2 कॅटेगरी आहे, ती इयत्ता 3री ते 5वीची एक आणि दुसरी इयत्ता 6वी ते 8वीची. इयत्ता 8वी पर्यंतची शाळा असेल तर प्रत्येक कॅटेगरीतून 2 बेस्ट एंट्रीज आपल्याला अपलोड करण्याची संधी मिळणार आहे. ज्या शाळा इयत्ता 5वी पर्यंत आहेत त्यांना एकच गट उपलब्ध आहे, इयत्ता 3री ते 5वीचा. या इयत्ता 3री ते 5वीच्या गटातून या शाळांना 4 सर्वोत्कृष्ट एंट्रीचं सबमिशन करण्याची सुविधा पोर्टलवर उपलब्ध असणार आहे. या पद्धतीने ही एंट्री सबमिट करण्याकरिताची मुदत 1 ऑक्टोबरला सुरू होऊन 15 ऑक्टोबर 2025 पर्यंत राहणार आहे. दिनांक 17 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर या दरम्यान जिल्हास्तरीय मूल्यमापन प्रक्रिया पूर्ण होणार आहे. राज्यस्तरावर मूल्यमापन प्रक्रिया ही दिनांक 12 ते 30 नोव्हेंबर 2025 या कालावधीत पूर्ण होऊन दिनांक 4 डिसेंबर ते 24 डिसेंबर 2025 या कालावधीमध्ये राष्ट्रीय स्तरावरील मूल्यमापन प्रक्रिया पूर्ण होणार आहे. वीरगाथा प्रकल्प 5.0च्या संदर्भातील काही महत्त्वपूर्ण मुद्दे याप्रमाणे आहेत. शाळांनी वीरगाथा प्रकल्प 5.0 मधील कविता, परिच्छेद, चित्रकला, रेखाटन, मल्टीमीडिया प्रेझेंटेशन, शॉर्ट व्हिडिओ इत्यादी सर्व प्रवेशिकांची नोंदणी ही MyGov या पोर्टलवर अपलोड करायची आहे. शाळा स्तरावरून MyGov या पोर्टलवर अपलोड झालेल्या नोंदणी जिल्हा स्तरावर मूल्यांकन करण्यात येईल. वीरगाथा प्रकल्प 5.0 साठी मूल्यमापनासाठी 3 स्तर आहेत. त्यामध्ये जिल्हा स्तर, राज्य स्तर आणि राष्ट्रीय स्तर हे असतील. घोषित करण्यात आलेल्या विजेत्यांची संख्या पुढील प्रमाणे राहणार आहे. जिल्हा स्तरावर इयत्ता 3री ते 5वी या गटातून एक विजेता राहणार आहे. इयत्ता 6वी ते 8वी या स्तरातून एक विजेता राहणार आहे. तिसरा स्तर जो आहे इयत्ता 9वी ते 11वीचा, यामध्ये 2 उपभाग करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये इयत्ता 9वी ते 10वी या गटातून एक विजेता जिल्हा स्तरावर निवडण्यात येईल आणि इयत्ता 11वी 12वी या गटातून एक विजेता निवडण्यात येणार आहे. राज्यस्तरावर इयत्ता 3री ते 5वी, इयत्ता 6वी ते 8वी, इयत्ता 9वी ते 10वी आणि इयत्ता 11वी 12वी या प्रत्येक उपगटातून प्रवेशिकांची निवड ही राष्ट्रीय स्तरासाठी करण्यात येणार आहे. राष्ट्रीय स्तरावर 100 विजेत्यांचा सुपर 100 म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो, सन्मान केला जातो, अशा सुपर 100 एंट्रीज निवडल्या जातील. यामध्ये राष्ट्रीय स्तरावर इयत्ता 3री ते 5वी, 6वी ते 8वी आणि 9वी ते 10वी व 11वी ते 12वी या प्रत्येक स्तरातून 25 एंट्री निवडल्या जाणार आहेत. या पद्धतीने या 100 सुपर विजेत्यांचा राष्ट्रीय स्तरावरील विजेत्यांचा संयुक्तपणे भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालय आणि संरक्षण मंत्रालय भारत सरकार यांच्या वतीने सत्कार आयोजित करण्यात येतो. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने राज्यातील सर्व व्यवस्थापनांच्या शाळातील इयत्ता 3री ते 12वी पर्यंत वीरगाथा प्रकल्पामधील स्पर्धा घेऊन संरक्षण मंत्रालयाच्या पोर्टलवर वीरगाथा 5.0 स्पर्धेची माहिती या पत्रामध्ये दिलेले जे वेळापत्रक आहे त्या वेळापत्रकाप्रमाणे त्या मर्यादेत भरण्यात यावी. एक लिंक दिलेली आहे ज्यामध्ये आपल्याला महान सैनिकांची वीरगाथा वाचायला मिळते. याची लिंक या पत्रात दिलेली आहे. ती लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्यासाठी देतो आहे. तसंच MyGov या पोर्टलची ही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समधून आपण घेऊ शकता. या पत्राच्या सहपत्रामध्ये जिल्हानिहाय नोडल अधिकारी असतील त्यांची यादी सुद्धा पाहायला मिळते. मित्रांनो, आपण आपल्या शाळेमध्ये वीरगाथा प्रकल्प 2025-26 अर्थात वीरगाथा 5.0 यशस्वीपणे राबवू. विद्यार्थ्यांना एक प्रेरणादायी अनुभव या माध्यमातून देऊ. याकरिता शुभेच्छा. धन्यवाद.